इथं सगळ्या गाड्या लाईनमध्ये उभ्या केलेल्या आहे शौर्यनी. आणि इथं शौर्यचा अभ्यास आहे. आता शौर्य आलाय गाडी घेऊन. शौर्यचं बाळ आहे हे, छोटंसं बाळ शौर्यचं. शौर्य दादा चालले आता गाडी घेऊन बाळाला पाणी पाजायला. बाळाला पाणी पाजायचंय. बाळ पाणी पिलं का? बाळ पाणी पिलं? पिलं. खेळा बाळाला. काय आणलं? काय आहे? दूध. कुणाला? हां, दूध पाजा मग. पिलं का बाळ दूध? पिलं. हम्म, बाळाला म्हणा झोपा आता. इथं बाळ झोपले. दादांनी बाळाला झोपवले. आता इथं बाळ गाणं म्हणते, ए ग ए ग गाई बाळाला दूध देई, गाई येई पळत दूध देई थायात. आता दादा आलं बघा बाळाला खाऊ घेऊन. काय खाऊ आणलं? लॉलीपॉप. लॉलीपॉप आणलं बाळाला. बाळ तर झोपलंय. काय म्हणतंय काय कळना. खाल्लं का लॉलीपॉप बाळाने? तर बाळा लॉलीपॉप खाऊन झोपले. आणि शौर्य दादा गेलाय पुन्हा खाऊ आणायला. आता काय आणले? आता काय आणले? का खाऊ आणलं बाळाला.
ही आहे शौर्यदादाची गाडी. आता शौर्यदादांनी बाळाला उठवले, खाऊ घालते. खाऊ खाऊ खाल्ला का बाळानी?
खाली पोचले.
खाल्ला. आता शौर्यदादा कामाला चालला का? हो. हे पहा शौर्यदादाचा अभ्यास. आणि ह्या अभ्यास शौर्यदादानी त्याचं बनवले घर. हे बघा शौर्यदादाचा अभ्यास, ठीक का? आणि याचं शौर्यदादा असं घर बनवतो, एकावर एकावर एक ठेवतोय असं. आला बघा आपला शौर्यदादा. आता काय आणलं शौर्यदादानी? चौकी आणली का? चौकी द्या बाळाला.
आता तुम्ही बरी
चौकी खाल्ली का बाळाने?
काढली. आता तुम्ही बरी
हा,
तुम्ही बरी.
टमी भरली बाळाची. आता हे दोन बाळ झोपल्यात शौर्यदादाची. दोन्ही बाळांना खाऊ घातले, चौकी खाऊ घातली, आईस्क्रीम खाऊ घातली, दूध पाजले. आता दोन्ही बाळं झोपणार आहे. आणि इथं शौर्यदादाचे सगळे खेळणे लाईनीत लावल्यात. आणि इथं शौर्यदादानी घर बनवले अभ्यासाचं. आणि आता पुन्हा काय आणलं?
हे चित्र बनवायची शिवाय आणि शेता बनवला शिवाय द्यायची. हे शेता बनवायची दिची काची छोट्या दबती.
काय मला काहीच कळालं नाही.
गुली आहे गुली, त्या काची गुली गुली आहे काची गुली.
हा हा गोळी आणली बाळाला, गोळी खायला आणली होय. हं हं दे बाळाला गोळी.
का गुली अशी टक्के गुलानी तुला बसी टक्के गुल काची तुला
हां, आता शौर्यदादा बाळालाच घेऊन गेला. आता एक बाळ झोपले, दीदी झोपली आणि एक बाळ नेले शौर्यदादांनी खेळायला. आता काय आणलं?
गुलानी बाळा टक्केची गुलानी.
चौकीची गोळी आणली बाळाला. या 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 या. आणि हे बाळ तर झोपलं.
आता दुःख बोलू.
असं झोपलं बाळाचं. आता झोपलं, गाडी गेली मागं.
असा चाललाय शौर्याचा खेळ. एक ही आहे पोतं, ह्या पोतं भरी खेळणी दिवसभर ओतायचे आणि भरायचे
काय बोलत?
खेळणी. हे तुझे खेळणे भरून ठेवायचे ना? हा, खेळणे भरून ठेवायचे का?
नाही.
आता आपण खाऊ खाऊया, झोपूया.
नाही.
हा, बाळ झोपलं, आता आपण पण झोपू. शौर्य,
बनवणे काय खाल्ली?
काय खाल्लं बाळाने?
काय खाल्ली?
काय खाल्लं तू सांग ना.
टक्के खाल्ली मी, टक्के आणलेलं.
कुठे खाल्ली? चला आता शौर्य बाळाचा असाच खेळ चालणार आहे दिवसभर. Bye bye.